काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात सत्तावीस जणांचा मृत्यू झाला या घटनेच्या निषेधार्थ आज भिंगार शहर बंद ठेवण्यात आले भिंगार वेस या ठिकाणी नागरिकांनी एकत्र येऊन घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना हनुमान चालिसा म्हणत श्रद्धांजली वाहिली तर संध्याकाळी साडे सात वाजता संपूर्ण भिंगारमध्ये आपले लाईट दोन मिनिटांसाठी बंद ठेवून एक पणती श्रद्धांजली नाम असा संदेश सरकारपर्यंत पोहोचवणार आहोत असेही याप्रसंगी सांगण्यात आले आज या ठिकाणी भिंगारच्या पूर्ण वासीय सर्व पक्षी सर्व सामाजिक संघटना ज्येष्ठ नागरिक संघ सर्व एकत्र येऊन जे पैलगाम मध्ये जे हत्या काढणं झालेलं आहे जे, जे हिंदू धर्मियांना त्यांची जात पात विचवूनिंगारवासियांनी आणि सर्व व्यापाऱ्यांनी पुकारलेला आहे या कठोर यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई झाली पाहिजे राज्य शा राज्य सरकार आणि केंद्र सरकारला आम्ही मागणी करतो की या अतिरेक्यांनी जे कठोर कारवाई केली आणि बांगलादेशी म्यानमार मध्ये आलेले जे रोहिंगे त्यांना शोधून भारतातून हाकलून ढकलून देण्याचं काम करण्यात यावं अशी आमची सर्व भिंगार वासियांच्या वा, वतीने राज्य सरकार आणि केंद्र सरकारला मागणी राहील आणि या सर्व भिंगार सर, वासियांच्या वतीने सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी तीव्र असा निषेध करीत आहोत आणि या निषेधासंदर्भात संध्याकाळी आम्ही भिंगार वासियांना आवाहन केलेलं आहे की साडेसात वाजता संध्याकाळी साडेसात वाजता दोन मिनिटं आपली लाईट बंद करून एक पंथी श्रद्धांजली एक संदेश आम्ही सरकार पर्यंत पोहचवतोय आणि श्रद्धांजलीसाठी भिंगारवासीय एक पंथी श्रद्धांजली के नाम ज्या ठिकाणी अर्पज करत आहे त्या ठिकाणी यावेळी पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली तसेच पाकिस्तानचा निषेध करण्यात आला आणि पाकिस्तानचा झेंडा देखील यावेळी जाळण्यात आला